नमस्कार मित्रांनो, MAHA TET 2025च्या हॉल तिकीट कधीपासून मिळणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल, लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी 2025 परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक 23/11/2025 रोजी करण्यात आले आहे. तरी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MAHA TET 2025 परीक्षेच्या आयोजनाची कारवाई सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवार परीक्षार्थींचे परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या http://mahatet.in या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक 10/11/2025 ते दिनांक 23/11/2025 यापर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व उमेदवारांनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील, याची नोंद घ्यावी. आयुक्त अनुराध ओक, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. परिपत्रकाचा दिनांक 7/11/2025 हा आहे. तरी टीईटीचे हॉल तिकीट 10 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत मिळणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी याची प्रिंट काढून आपल्याजवळ ठेवावी. विहित मुदतीमध्ये प्रिंट न काढल्यास नंतर तुम्हाला कोणताही चान्स हॉल तिकीट मिळवण्यासाठी मिळणार नाही, याची खात्री सर्वांना असावी. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्याजवळ नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी मिळत राहतील. धन्यवाद.